श्री Swamisamarth महाराज की जय. प्रताप अनंत गोगावले लिखित श्री Gurucharitra Adhyay-26. श्री गणेशाय नमः. श्री Gurudev दत्तात्रेयाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ब्राह्मणासी श्री गुरु वदती, वेद अगाध असती. ब्रह्म्यासीही वेद न कळती, गर्व तुम्ही का करिता? वेद व्यासांनी व्यक्त केले, परिपूर्ण नाही झाले. चौशिष्य होते भले. पैल वैशंपायन जैमिनी सुमंतु वदती करू वेदाभ्यास. वदती तया व्यास वेद एक शिकण्यास हवेत कल्प दिवस. भारद्वाज ऋषी पूर्वी करी अभ्यास वदे तो ब्रह्मयास. वेदांत शिकण्यास वर द्यावा मजलागी, ब्रह्मा त्यासी वेद दाविती. पर्वत तीन दिसू लागती, ज्योत कोटी सूर्या सम दिसती. भय वाटू लागले ब्रह्मदेव वदे भारद्वाजासी, देता केवळ मुनी तीन मुठीसी. परी वेदांच्या अंतासी पाहणे केवळ अशक्य. वेद तीन मंत्र झाले त्वरे वेगळे केले. चार वेद निर्मिले भारद्वाज अभ्यासू लागला. चौघे शिष्य नमिती व्यासासी विनविती, अभ्यासू लागती वेद एकेक. व्यास पहिल्या पैल शिष्यासी बोलाविती, ऋग्वेद निरोपिती. ऋग्वेदाचा उपवेद आयुर्वेद प्रख्याती. देवता असे ब्रह्मा. दुसरा वैशंपायन असे शिष्य थोर. सांगे त्यासी यजुर्वेद विस्तार, त्याचा न कळे कोणासी पार. अभ्यासा त्यासी म्हणती. यजुर्वेदाचा उपवेद धनुर्वेद. दैवत असे रुद्र. यज्ञादी कर्मास असे मूळ यजुर्वेद. अभ्यास करा म्हणतसे. शिष्य तिसरा असे जैमिनी, सांगती त्यासी व्यासमुनी. सामवेद विस्तारुनी ऐका एकचित्ते. सामवेदाचा उपवेद गंधर्व अत्र असे कश्यपाचे गोत्र. दैवत असे विष्णू पवित्र. अभ्यासा म्हणतसे. चौथा शिष्य सुमंतूस सांगे अथर्व वेदास. अति हर्षोनी वेद व्यास निरोपती असे परियेसा. अथर्वणवेदासी उपवेद मंत्रशास्त्र परियेसी. दैवत इंद्र त्यासी सांगतसे व्यासमुनी. चौघा शिष्यास ऐसे वेद श्री व्यास सांगतसे. प्रकाश चोहीकडे झालासे या भरतखंडात. पूर्वी वेदबळे विप्रासी. त्रिमूर्ती प्रसन्न अससी. ब्राह्मणासी देव मानिसी दक्षिणाही न घेती. ऐसे महात्म्य गेले ब्राह्मण अज्ञानी राहिले. वेदशास्त्र त्यालागे म्लेच्छापुढे वेद म्हणती. ऐसे होते ब्रह्मराक्षस. भग्न पावले सत्वास. भ्रष्ट केले वेदास. विक्रय करीती अद्यापि. श्रीगुरु विप्रासी ऐसे वदती. परिवाद करू म्हणती. उन्मत्त विप्र न ऐकती. म्हणती महत्त्व आमुचे राहिले कैसे सिद्ध वदे नामधारकासी. विप्र न जाणती हितासी. गंगाधर नंदन सांगे श्रीगुरुचरित्रासी. यथार्थ उकलोनी दावितसे.
इति श्री Swamisamarth शिष्य प्रतापानंत गोगावले विरचित सार्थसारे श्री Gurucharitra परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे चतुर्वेद कथनम भेद निरूपण नाम षड्विंशोऽध्यायः. ओबी संख्या 391. श्री Swamisamarth महाराज की जय. नमस्कार, मी अश्विनी निशांत गोटे. प्रतापानंत गोगावले लिखित श्री Gurucharitra पोथीचं Parayan किंवा वाचन करण्याचा मागचा केवळ हा हेतू आहे की असे काही Swami bhakt, गुरुभक्त आहेत ज्यांच्याकडे Pothi अवेलेबल नाही, परंतु त्यांना ह्याच्यातले अध्याय जाणून घ्यायचे आहेत. आणि काही असे भक्त आहेत जे ऐकू शकत नाहीत, वाचू शकत नाहीत, पण त्यांना ऐकायची मात्र इच्छा आहे. किंवा मग असे काही भक्त असतील जे परदेशात राहतात, त्यांच्याकडे Pothi नाही आहे, परंतु त्यांना स्वतःला वाचन करायचे आहेत. तर तशा भक्तांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या गेलेल्या ठिकाणी जाऊन तुम्ही पॉज करून स्वतः स्क्रीनशॉट घेऊन स्वतः देखील वाचन किंवा Parayan करू शकता. त्यामुळे Pothi वाचताना काही चुकलं असल्यास माफी असावी, क्षमस्व. हा छोटासा प्रयत्न करण्यात येत आहे त्या Swami भक्तांसाठी. तुम्हाला इतर काही स्वामींना घेऊन काही अध्याय पाहायचे असतील, वाचायचे असतील, ऐकायचे असतील तर श्री Swamisamarth Pothi वाचन असं एक प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही श्री Swamisamarth Pothi हे देखील बघू शकता किंवा चरित्र सारामृताचं Parayan तुम्हाला Pothi असेल तर ती सुद्धा तिथे आहे अवेलेबल. त्यामुळे तुमच्या ह्या सपोर्टबद्दल आणि शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकल्याबद्दल thank you so much. असंच सपोर्ट करत राहा आणि पुढच्या अध्यायासाठी भेटूयात पुढच्या गुरुवारी.